नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत अश्विनी विशाल ताटे, राहणार बाळापूर हे कुटुंब आहे. या ताई आहेत. त्यांना 2 वर्षांनंतर कन्यारत्न झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी ते गेले होते, त्यांना सिझरचं सांगितलं होतं, परंतु Dr.Yogesh Shinde सरांच्या ट्रीटमेंटमुळे त्यांचं डिलिव्हरी नॉर्मल झालेली आहे. कुटुंब पूर्ण आनंदात आहे. चला आपण ते चर्चा करूया. दादा, नाव पत्ता सांगा.
अश्विनी विशाल ताठे, राहणार बाळापूर, जिल्हा संभाजीनगर.
तुम्हाला कशी माहिती भेटली हॉस्पिटलची?
आमची भाची इथं होती सुरेखा म्हणून, त्याच्याकडून कळाली.
अच्छा, त्यांच्याकडून कळालं.
मग आम्ही इथं आलो. मग डॉक्टर साहेब रात्री सिजरच सांगितलं, दुसरीकडे गेलतो पण.
बर,
मग डॉक्टर साहेब रात्री पण आले 2-2:30 वाजता. इथं शिजरच होतं, पण डॉक्टर साहेबांना प्रयत्न करून नॉर्मल डिलिव्हरी केली.
मग तुम्हाला खूप दिलासा भेटला असेल.
दिलासा खूप म्हणजे काय, खूप खूप
ताई बी सगळं पूर्ण कुटुंब आनंदात आहे.
आनंदात, सारे आनंदात.
बरोबर मॅडम.
पेशंटला दुसरीकडे सिझरच सांगितलं होतं, पण पेशंटचे रिलेटिव्ह इथं काम करत असताना त्यांच्या मार्फत त्यांनी मी अँड मम्मी हॉस्पिटलची गाठ धरून Dr.Yogesh Shinde सरांशी भेटून ॲडमिट होऊन ही डिलेव्हरी सरांनी नॉर्मल, म्हणजे अत्यंत खूपच कठीण होतंय पेशंटला मध्यरात्री सुद्धा, म्हणजे सिझरच लागणार होते हे, पण डॉक्टरनी मध्यरात्री हॉस्पिटलला येऊन ही डिलेव्हरी नॉर्मल केलेली आहे आणि भूल देऊन ही डिलिव्हरी नॉर्मल करण्यात आलेली आहे. आज पेशंट अँड बेबी दोन्हीही ओके आहे. आम्ही त्यांना डिस्चार्ज देतोय, पण त्यांचे परिवार, त्यांचे घरचे सगळे अत्यंत खुश आहे. तुम्ही काही बोलू शकणार?
ताई, काय कसं वाटतंय? नॉर्मल झालं, सिजर झालं?
कसं वाटतंय राणी? नॉर्मल झाले ना, है ना?
हा, चांगलं वाटतंय मला.
खूप घाबरले होते तुम्ही सिजरमुळं.
हा, मी घाबरले होते आणि सिजर करणार होते, तर मी घाबरले होते. नॉर्मल केलं म्हणून खुश झाले.
ठीक आहे.
हम्म.
आईला, आई सरांचे आभार वगैरे.
सरांचे मी खूप आभार मानते आणि सर खूप आम्हाला देव माणूस भेटलेले आहे. म्हणजे आमच्या मुलीसाठी आम्ही इतकं घाबरलो होतो, कारण की आम्हाला एवढीच मुलगी, त्याच्यामुळे आमचा खूपच जीव असा हे करीत होता, पण नॉर्मल झाल्यामुळे आम्ही खूपच आनंदात राहिलो.
म्हणजे ज्या तुम्ही आशेनं आला होता त्या तुमच्या अपेक्षा पूर्ण झाल्या.
हा, ज्या आशाने राहिलो होतो, म्हणजे शिजर सांगितल्यामुळे आम्ही खूपच धडधडत होतो, पण डॉक्टर साहेब पुरं
आता पूर्ण आनंदात आहे नॉर्मल झाल्यामुळे.
केलं ना सरांनी, केली की नाही?
आनंदात झालो आम्ही.
नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे, है ना?
हा, नॉर्मल झाली.
लक्ष्मी घरात आली.
कारण की आम्हाला पहिली पण माहिती होती, माझ्या मावस भावाला 12 वर्षाच्या बाद मुलगा झाला.
अच्छा, आपल्या इथेच ना?
एका फुले बहिणीला 60 वर्षाच्या बाद मुलगी झाली, त्याच्यामुळे आम्ही आधीच डॉक्टर साहेबाला देव माणूस मानत होतो.
बरोबर, ठीक आहे. शेवटी या कुटुंबाला मी आणि मी परिवाराच्या वतीने खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.